चला बाबा चला चला.
कमी
मुंगूस गेलं का पळून?
मुंगूस पळाले, आमच्या इथंच रहिवासी आहेत मुंगूस.
मारले का मुंगसाने त्याला?
काय माहिती, आम्ही घरात होतो, आवाज आला.
आम्हाला आहे ना आवाज आला त्याचा, नाही का, फसका असं हे करण्याचा, मग म्हटलं भांडणं चालू आहे.
आवाज आल्यावर पळत पळत.
तुम्ही मुंगसाला पण बघितलं आणि ह्याला पण बघितलं.
मुंगूस तर आम्ही रोजच बघतो.
नाही, आता ह्याच्यासोबत फायटिंग
हा ना, यांची दोघांची भांडणं चालू आहे.
भांडण चालू होते.
बघते ना, त्याला जखम वगैरे काही आहे का. तर जय शिवराय मित्रांनो, मुंगूस आणि नाग जातीचा साप आहे, दोघांची भांडणं चालू होती. नाग जीव वाचवायला दादांच्या इकडे घरामध्ये येऊन इथे कोपऱ्यात लपला, मुंगूस पळून गेले. बघूयात आधी त्याला कुठे जखम वगैरे आहे का, नसेल तर खूप चांगली गोष्ट आहे.
या की व्हिडिओ काढते का? नाग आहे बरं का मोठा. हो,
हे चेअर वगैरे जरा
नाग आहे मोठा, चांगला वर उभा राहिला होता.
वरती उभं राहिला होता.
अरे राहू दे, बोल खूप टाइम गेलो. व्हिडिओ काढ ना.
हो हो, नाही बाबा नाही, चिडलंय, नाही लागलं, चिडलेलं आहे त्याच्यामुळं कारण आहे ना,
त्याला लागलंय का बघा बरं. हा, चिडला म्हणजे मुंगसाने त्याला चांगला कार्यक्रम त्याचा हे झाला त्याचा.
मुंगसाने त्याला चांगलंच पिदळवल्यामुळं तो जरा चिडलाय मित्रांनो. दोघांची भांडणं चालू होती, त्यामुळं आधीपासूनच तो थोडासा ॲग्रेसिव्ह आहे आणि आपल्याला पाहून आता तो जास्त घाबरलाय.
चिडलेला आहे ना?
चिडला म्हणजे घाबरला, आता भांडणं चालू होती आपल्याला.
आम्हाला कॉल करायला लागतो का? असू द्या, कोणाचा पण आम्हाला अर्जंट असू द्या नंबर बाबा.
काय नंबर टाकला होता.
ए इकडं होती, इथे येणार, चल.
हो, काय चल, नशीब त्याला कुठे जखम नाहीये.
नाही केली, नाही करून नाही दिली, आम्ही लक्ष ठेवलं.
मुंगसाने नाही केली, मुंगस जखम करतो.
हा, मुंगसाचे आम्ही लक्ष ठेवून होतो ना, मी बसून राहिलो. मी बसून राहिलो आणि त्याला मुंगसाला येऊन नाही दिलं. त्यांच्या व्हिडिओ मध्ये तेच येतं, ते काही व्हिडिओ मध्ये बोलतात का?
हो हो.
चांगला मोठा आहे.
तुझ्या जंगलात कोणी सोडत असेल ना.
आता येऊन सोडणार नाही, त्याचा पण व्हिडिओ काढतील.
आता तुम्ही एक गोष्ट ऑब्झर्व केली का?
काय?
विषारी साप झाले, नाग झाले किंवा इतर साप झाले,
हा हा.
जर त्यांचं प्रमाण अति जास्त झालं तर त्यांच्यासाठी कंट्रोल राहावा म्हणून निसर्गाने घार बनवली आहे. त्याच्यानंतर त्यांना मारायला हे मुंगसं आहेत. माणसांना वाटतं आम्ही नाही मारलं त्याला तर लय संख्या वाढेल, वाचवलं तर लय संख्या.
हम्म.
मी वाचवलं म्हणून वाढणार नाही आणि तुम्ही मारलं म्हणून कमी होणार नाही.
असं काही नाही. मी मुंगसावर लक्ष देऊन राहिलो, त्याला मारून नाही दिलं.
हा नाही, म्हणजे एक मानसिकता लोकांची.
नाही नाही, मी मारून नाही दिलं ना. कसं झालं आज शेवटी.
नाही, आम्ही मारलं नाही.
निसर्ग चक्र आहे, त्याला माहिती आहे कोण किती संख्या ठेवायची किती नाही. त्याच्यासाठी भक्ष्य बनवले, मोर बनवले लोकांनी, मोरांची संख्या कमी केली. म्हणजे सांगते काही भागामध्ये, आणि लोक म्हणतात आता साप जास्त झाले. तुम्ही मोर मारले ना, हा आहेत ना, कंट्रोल आहे ना त्याच्यावर, किती संख्या वाढली पाहिजे किती नाही.